नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे हरतालिका. वाळूचे शिवलिंग बनवून हरतालिकेच्या पूजेची मांडणी पूर्ण केली. त्यानंतर कापसाचे वस्त्र, अपराजिताचे फूल, आघाड्याची पानं आणि इतर पालवी ठेवून पूजा पूर्ण केली. पूजा पूर्ण झाल्यानंतर कथावाचन केले आणि आरती करून पूजेची सांगता केली. आजची ही हरतालिकेची पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.
देवात विष्णू श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज.
ओवाळी ते ज्ञानदीप कळिके, जय देवी जय देवी. हर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके. आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके, जय देवी जय देवी. रिवसी माद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा.